तर मराठा आणि कुणबी एकच आहेत हा अध्यादेश काढा आणि ओबीसीतून आरक्षण द्या या मागणीवर जरांगे ठाम आहेत. मनोज जरांगेंनी पुन्हा एकदा छगन भुजबळांवरही निशाणा साधला. घातपातासाठी कोणता कार्यकर्ता पाठवला हे आपल्याला माहिती आहे असं सांगत त्यांनी छगन भुजबळांवर शेलक्या शब्दात टीका केली.
म्हणजे त्यांना मतदानच करीत नाही ते परिस्थिती सांगेल. म्हणजे मोठं बोलतो पुढं निवडणूक समर्थन केलं, पण त्यांना आता रात्री येऊन लक्षात आलं असं की मराठा दबाव काय अडचण आहे का आता?
गोधडीवरूनही त्यांनी भुजबळांवर निशाणा साधलाय.
मग आता मराठा आणि कुणबी एक सरसकट करायला हरकत काय? सगळ्या सोयऱ्याच्या बाजूला ठेवा म्हणा, तुम्हाला नाही करायचं ते तर सरसकट आता. बाबा खाऊ बाबा बाबा मी वाच दोन तीनच वाचेल. आणि ते येडपट म्हणता येवल्याचं गोधडी पांघरून घेऊन आत काय बघतो मोबाईल, तुला काय माहिती मी आत काय बघतो, तुला काय म्हणलं ते बघतो. आणि मला मायबाप मराठ्यांना तुम्हाला सांगतो, मी गोधडीत मोबाईल मध्ये काय बघतो त्याला कोण सांगतं नाही ह्यो बी मला माहित झाला, पण तुम्हाला आज नाही सांगतो, तुम्ही असं त्याच्या मागं लागता ते बी मला माहित झालाय. मी लय कडू आहे, शपथ सांगतो तुम्हाला, मी मागं लागलो, लय मागं लागलो हातपाय धुवून मी ते शोधूनच काढला, याला कोण सांगत. आमचाच खातो मराठी शिकाकारी नको करू, आमच्या आसपास शेजारी राहतो तू. हो, तर साल्हेरच्या किल्ल्यावर तो हा कार्यकर्ता तो कोण पाठवला होता? गृहमंत्र्यांनी सांगितलंय सखोल चौकशी करतो ते टेम्पो कोणी सोडला होता, लवकर करा नाही तर मला नाव सांगायची वेळ येईल. तू बी काय करतो ना, मी गोधडीत काय करतो माहितीये तुला, तू काय करतो मला माहितीये, तुला कोण कार्यकर्ता तिकडे होता हे बी मला माहितीये. तुला जर मराठ्यांनी जेलला टाकायला उठाव केला ना तर तुला आतच समाधी घ्यावा लागेल, ध्यानात ठेव तू.